या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे महाराष्ट्रातील नामवंत पैलवान सिकंदर शेख हा वादात सापडला आहे. राजस्थानमधील कुख्यात पपला गुर्जर टोळीशी संबंध आणि अवैध शस्त्र तस्करी केल्याच्या आरोपावरून पंजाब पोलिसांनी सिकंदरला बेड्या ठोकल्या आहेत. मात्र महाराष्ट्रासह पंजाब, हरियाणा आणि देशभरातील तगड्या पैलवानांना चितपट करत नावलौकिक केलेल्या सिकंदर शेख याला अडकवण्यासाठी ही कारवाई केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर rashtrawadi शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणी पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांच्यासोबत संपर्क साधला असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल माहिती घेऊन सत्य समोर आणावे अशी मागणी केली. भगवंत मान यांच्यासोबत झालेल्या संभाषणाबाबतची माहिती सुप्रिया सुळे यांनी आपल्या सोशल मीडियावर दिली आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांच्या प्रकरणासंदर्भात माजी आणि आमदार रोहित पवार यांचे पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांच्यासोबत बोलणे झाले. मुख्यमंत्र्यांनी याबाबत सर्व माहिती घेऊन आज दुपारपर्यंत आम्हाला कळवण्याचे आश्वासन दिले आहे, असं खासदार सुळे यांनी सांगितलं. सिकंदर शेख यांच्यावर झालेल्या कारवाईबाबत शंका उपस्थित करत रोहित पवारांनी सिकंदरला अडकवले जाण्याचा प्रयत्न होऊ शकतो असा आरोप केला. सिकंदर शेख हा एक गुणी पैलवान असून त्याने आतापर्यंत फक्त त्याच्या गुणवत्तेवरच कुस्ती क्षेत्रात स्वतःचं एक स्वतंत्र स्थान निर्माण केलं. कुस्ती सोडून गुन्हेगारी क्षेत्रात तो जाईल यावर आमचा बिलकुल विश्वास नाही. कदाचित कुस्तीत त्याची होत असलेली प्रगती पाहून कोणीतरी त्याला जाणीवपूर्वक अडकवण्याचा प्रयत्न करू शकतो. याबाबत महाराष्ट्र सरकारने पंजाब सरकारशी बोलून सिकंदरवर कोणताही अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा चुकीच्या पद्धतीने त्याला अडकवल्यास लंबी रेस का घोडा असलेल्या एका मराठी पैलवानावर ते अन्याय करणारं ठरेल. या संदर्भात सुप्रियाताई यांच्या माध्यमातून पंजाब सरकारशी बोलण्याचा प्रयत्न सुरू असून यातून सकारात्मक मार्ग निघेल असा विश्वासही रोहित पवार यांनी व्यक्त केला होता. सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील रहिवासी असलेला सिकंदर शेख याच्यासह एकूण चौघांना CIA पथकाने शस्त्र तस्करी प्रकरणात माहुली येथून नुकतीच अटक केली. सिकंदरला एकीकडे कुस्तीत अभूतपूर्व यश मिळालेलं असतानाच दुसरीकडे अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात अटक झाल्यामुळे कुस्ती क्षेत्राला जबरदस्त हादरा बसला. हरियाणा आणि राजस्थानात कुख्यात असलेल्या पपला गुर्जर टोळीशी त्याचा थेट संबंध असल्याचा पोलिसांनी संशय व्यक्त केला. दानवीर आणि त्याचा साथीदार बंटी हे दोन संशयित 24 ऑक्टोबर रोजी SUV गाडीतून दोन शस्त्रे घेऊन माहुलीत आले होते. पुढे ही शस्त्रे सिकंदर शेखकडे देण्याचे ठरले होते आणि संबंधित शस्त्रे कृष्ण उर्फ हप्पीकडे पुरवण्याची जबाबदारी सिकंदरवर होती असा आरोप आहे. या प्रकरणी आता पुढे काय होते, सिकंदरवर खरंच अन्याय झाला की त्याची गुन्हेगारी कृत्यात सहभाग होता, हे पोलीस तपासानंतरच स्पष्ट होणार आहे.